और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर शहरातील वाढत चाललेला वाहतूक कोंडीचा प्रश्न लवकरच निकाली निघणार आहे, कारण बदलापुरात दोन नव्या उड्डाणपुलांसह रेल्वे मार्गाला समांतर पूल आणि सॅटिस प्रकल्प होणार आहे. हे प्रकल्प लवकरात लवकर व्हावेत यासाठी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकाऱ्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी इतरही अनेक प्रकल्पांबाबत मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. बदलापूर शहरातील कात्रप परिसरात तसेच बॅरेज रोडवरील डीमार्ट ते खरवई परिसरातील होप इंडिया कंपनीपर्यंत असे दोन नवे उड्डाणपूल उभारण्यात येणार असून बेलवलीतील दत्त चौक ते बॅरेज रोडवरील समर्थ चौकापर्यंत रेल्वे मार्गाला समांतर पूल बांधण्यात येणार आहे. यासोबतच बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात सॅटिस प्रकल्प उभारला जाणार असून त्यामुळे बदलापूर शहरातील वाहतूक कोंडीची समस्या निकाली निघेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय. तर बदलापूर शहरात उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेचं पुनर्सर्वेक्षण करून रेड लाईन आणि ब्लू लाईनचा प्रश्नही निकाली काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. यासोबतच बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम, बदलापूर ग्रामीण आणि टिटवाळा पोलीस ठाण्यांची पुनर्बांधणी, क्रीडा संकुलांचा विकास अशा एकूण सतरा प्रकल्पांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याची माहितीही आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. या भेटीवेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, शरद तेली, संजय भोईर, रमेश सोळसे, किरण भोईर यांच्यासह बदलापूर शहरातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या नव्या प्रकल्पांमुळे बदलापूर शहराच्या विकासाला गती मिळणार असल्याचा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय.
काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मुरबाड मतदारसंघातले महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आपण विनंती केली होती आणि काल तेरा तारखेला सह्याद्री अतिग्रह अतिथीगृह या ठिकाणी त्यांनी सर्व खात्याचे प्रमुख सचिव यांच्यासह बैठक आयोजित केली. या बैठकीला आमचे सगळे नगरसेवक पण उपस्थित होते.
प्रत्येक प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतला आणि त्याला मान्यता देण्याची तातडीने मान्यता द्यावी अशा प्रकारचे आदेश दिले. त्यामध्ये महत्त्वाचं असेल आमच्या बदलापूरचं सॅटीजचा प्रकल्प. आज ट्रॅफिकच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात आमचं शहर बाधित होतं आहे आणि असते असते लोकसंख्या एवढी वाढत चाललेली आहे की त्याला कुठेतरी दिशा दिली पाहिजे. त्याला एक समांतर ब्रिजसुद्धा आपण टाकला. तो समांतर ब्रिज समर्थ चौक ते आपला वॉटर सप्लाय असा फार मोठा ब्रिज तो त्यामध्ये होईल आणि त्याला ट्रॅफिकला वरच्यावर निघून जाईल, रेल्वे स्टेशन फ्री होईल आणि त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर होप इंडियाचा एक आरो ब्रिज, त्याचबरोबर बेलवली असे दोन ते या दोन्ही तिन्ही ब्रिजमुळं बदलापूर भविष्यात कधीही ट्रॅफिक अडचण होणार नाही अशा प्रकारचं शहर होईल. याला जोडणाऱ्या जेवढ्या लिंक आहेत ते सुद्धा रस्ते चांगल्या प्रकारचे करून आपण बदलापूर शहराला ट्रॅफिकमुक्त करण्याचा प्रयत्न होता, तो कालच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत मार्गी लागला. सगळ्यात महत्त्वाचं की पोलीस स्टेशनचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचा होता. मुरबाड मतदारसंघातली पाचही पोलीस स्टेशन, kalyan, मुरबाडमधलं टोकवडा, अंबर अंबरनाथ ग्रामीण आणि बदलापूर पूर्व पश्चिम ही पाचही पोलीस स्टेशनला तातडीने मान्यता देऊन त्यांच्या निविदा काढण्याच्या बाबतीत सूचना दिल्यात. शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं मेट्रोनी जोडण्याचं, खरं म्हणजे काल त्यांना मी ही विनंती केली की तुम्ही अशा प्रकारचे मुख्यमंत्री आहात, समृद्धीचा भूमिपूजन त्यांनी केलं आणि समृद्धीचं उद्घाटनही त्यांनीच केलं. मध्ये पाच वर्ष नव्हते. आमच्या मेट्रोची पण परिस्थिती तीच होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना कांजूरमार्ग रेल्वेचा याचा मेट्रोचा प्रश्न हा मुख्यमंत्र्यांनी मार्गी लावला होता, पण आचारसंहितामुळे सात वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी तो प्रकल्प थांबला गेला आणि तो पाच वर्ष धुळकात पडला होता. मेट्रोला कोणी हातच लावला नाही. मी पाच वर्ष सतत प्रयत्न करत होतो, पण त्याला काही मला यश आलं नाही. पुन्हा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि बदलापूरचा मेट्रो हे मार्गी लावायला मिळालं. असे त्यामुळं एक चांगला पायगुण आम्हाला मिळाला तो देवेंद्र फडणवीसांच्यामुळं की बदलापूरचा कांजूरमार्गला जाणारा मार्ग झाला तर बदलापूर शंभर टक्के त्याला दिशा मिळेल. आपला तसा टेंडरमधली त्यांच्या कंडिशन पाच वर्षाच्या आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की पाच वर्ष थांबायची गरज नाही, एवढ्या आपण चांगल्या एखाद्या एजन्सीचं काम शोधा आणि तीन वर्षात का नको व्हायला, अशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्याने मेट्रो ही नक्कीच मार्गी लागली आणि त्याला एक चांगली दिशा मिळाली. त्यामुळे बदलापूरला दळणवळणाच्या दृष्टीने रेल्वेवर अवलंबून असलेला आमचा नागरिक, खरं म्हणजे कांजूरमार्ग मार्गे पलीकडच्या वेस्टर्न बाजूला जायला आम्हाला कुठलंच साधन नव्हतं. मग अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, वांगणी असेल किंवा हा संपूर्ण परिसर वेस्टर्नला जायचं असेल तर दादरवरून आपल्याला पुन्हा जावं लागतंय, ते जायला लागणार नाही. एक चांगल्या प्रकारची मेट्रो आपल्याला मिळाली, त्याबद्दल मनापासून कालच्या मीटिंगचं मी मनापासून अभिनंदन करेल, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेल. सगळे सतरा विषय होते, सतराच्या सतरा विषय मार्गी लागले. त्यामध्ये आम्हाला एम एस सी बीचा लोड खूप मोठ्या प्रमाणातला कमी आहे. गेल्या तीन वर्षापासून प्रयत्न करत होतो आपण, टाटांनी तिथं आम्हाला सप्लाय द्यावा, त्याच्यावर काही आमच्याकडून काही विरोधकांनी टीकाही केली, पण त्याला न घाबरता आपण जागा मेट्रोला देण्याचं, टाटाला देण्याचं मान्य केलं आणि काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना तातडीने टाटांनी काम सुरू करावं आणि एम निश्चितपणे बदलापूरचा लोडचा जो प्रश्न आहे आम्हाला एम एस सी बीचा तो मुक्त होईल, टाटा सप्लाय आपल्याला मिळेल. आता एक वर्षाच्या आत ते काम पूर्ण होईल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल. केवळ तेच नाही तर काल जांभूळवरून येणारा एक आपला जो दोनशे वीसचा ट्रान्सफॉर्मर आहे, आपण ज्याला सप्लाय दिला त्याला अंडर बायपास करायला सांगितलेलं आहे. अजूनही दुसऱ्या दोन ठिकाणी स्विचिंग आमच्या कारावच्यासाठी म्हणजे बावराटपाडा साईडला जाणारा तो दोनशे वीसचा, असे सगळे रे याचे एम एस सी बीचे प्रकल्प पण मार्गी लागले. त्यामुळे ए बी सी बीच्या बाबतीत पण काल मुख्यमंत्र्यांनी बदलापूरला खूप मोठ्या प्रमाणातली देणगी दिली आणि सगळे प्रकल्प मार्गी लागायला या दोन ते तीन वर्षामध्ये गती मिळेल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांना मी मनापासून विनंती करेल की आपण सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल आपले आभार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.